तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत काल दिनांक 14 ऑगस्ट 2024पासून तर 17 ऑगस्ट 2024पर्यंत महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होत आहे आणि कालही भरपूर महिलांना त्याचा मेसेजसुद्धा आलेला आहे. पण 27 लाखपेक्षा जास्त महिलांचे अर्ज मंजूर होऊनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही आणि खूप मोठा संभ्रम महिलांच्या खात्यामध्ये सध्या निर्माण झालेले आहे की आपल्या खात्यामध्ये पैसे जमा का नाही झाले, आपला अर्ज मंजूर झाला असूनही. त्यामागचं सर्वात मोठं कारण असं आहे की त्या महिलांचं जे अकाउंट आहे ते आधार DBT seeding आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आणि बाकी महिलांचं आधार seeding नाही किंवा त्यांचं आधार seeding जे आहे ते डिॲक्टिवेट आहे. तर घरबसल्या मोबाईलवर तुम्हाला तुमचं जे बँक अकाउंट आहे ते आधार seeding कसं करायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुमच्याजवळ स्मार्टफोन असेल किंवा घरी कोणाजवळही स्मार्टफोन असेल तर तुम्हाला घरबसल्या तुमचा अकाउंट नंबर आधार सीडिंगला कसा लिंक करायचा ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमचा ऑलरेडी आधार seeding असेल तर ते कसं चेक करायचं आधार नंबरवर, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक करू शकता. महिला, विद्यार्थी, पुरुष, ज्येष्ठ नागरिक कोणीही असतील आणि सरकारी योजनेचा लाभ घेत असतील किंवा अर्ज करत असतील कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी, तर त्यांनासुद्धा आधार seeding करणे महत्त्वाचे आहे. तर हा व्हिडिओ जो आहे हा याच योजनेसाठी नाही तर सर्वच योजनांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे NPCI aadhar seeding. अशा प्रकारे त्या ठिकाणी जी वेबसाईट आहे ती ओपन होईल आणि पहिल्या नंबरचं जे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे APBS customer आणि नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन, त्या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कस्टमरचं ऑप्शन दिसत असेल, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला भारत आधार seeding इनेबल हे ऑप्शन दिसत असेल, BASC या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता रिक्वेस्ट फॉर aadhar seeding हा अर्ज ओपन झालेला आहे आणि याची टायमिंग जी आहे 7 मिनिट 8 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी आधार नंबर मागितलेला आहे, तर त्या ठिकाणी आपण आता आधार नंबर भरून घेऊया. आपल्याला रिक्वेस्ट फॉर सीडिंगचं ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे, तर सीडिंगच्या ऑप्शनवर आपण टिक मार्क करूया. सीडिंगच्या ऑप्शनवर टिक मार्क केल्यानंतर निळ्या कलरचा डॉट येईल. त्यानंतर आपल्याला आपली बँक या ठिकाणी सर्च करायची आहे.
Bank of Baroda me search करत आहे. तुमची कोणतीही बँक असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सर्च करू शकता. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता सीडिंग टाईप या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी तीन ऑप्शन आहे. नवीन सीडिंग तुम्ही करू शकता. एकाच बँकमध्ये जर तुम्हाला दुसरी बँक बदलवायची असेल, एकाच बँकमध्ये दोन खाते असेल तर तुम्ही दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करू शकता. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जर बँक बदलवायची असेल, म्हणजे बँक ऑफ इंडियामधून तुम्हाला स्टेट बँकमध्ये जायचं असेल तर तुम्हाला तिसरं ऑप्शन तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकता. तर या ठिकाणी मी तिसऱ्या नंबरचा ऑप्शन सर्च करतो, कारण ऑलरेडी मला बँक सीडिंग आहे, तर मला बँक सीडिंग या ठिकाणी चेंज करायची आहे. जर तुम्हाला नवीन अर्ज करायचा आहे तर पहिल्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करू शकता. तर खाली तुम्हाला अकाउंटचं ऑप्शन दिसत आहे. तर ज्या बँकला तुम्हाला आधार सीडिंग करायचं आहे त्या बँकचा अकाउंट नंबर तुम्हाला दोन वेळा या ठिकाणी सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बाय सबमिटिंगच्या समोर एक बॉक्स आहे, त्यावर टिक करायचा आहे. खालच्या बाजूला एक दुसरा बॉक्स दिलेला आहे, त्यावरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला टिक करायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक कॅप्चा कोड येईल, तो कॅप्चा कोड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी प्रोसीडच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन या ठिकाणी तुम्हाला येईल, तर तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यूवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे. ते म्हणत आहे की तुमचा जो आधार नंबर आहे तो ऑलरेडी बँक ऑफ इंडियाला सीडिंग आहे, परंतु जर तुम्हाला बँक ऑफ बडोदाला या ठिकाणी सीडिंग करायचं असेल तर ओकेच्या ऑप्शनवर या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. तर ओकेच्या ऑप्शनवर आता मी क्लिक करत आहे. आणि आता या ठिकाणी पाहू शकता आधार सीडिंग प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि खालच्या बाजूला एक रेफरन्स नंबरसुद्धा दिलेला आहे, तो टाकून तुम्ही तुमचं आधार सीडिंग स्टेटस कंप्लीट झालं की नाही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरबसल्या बसून आपण आपलं आधार सीडिंग चेंज करू शकतो, बँक अकाउंट आधार सीडिंगसुद्धा चेंज करू शकतो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.